नमस्कार मित्रांनो, मंडळी, तुमचं स्वागत करतो भटकंती Vaibhav pagdhare YouTube चॅनलवर. आणि आज आपण आलेलो आहे सातपाटी बंदरावर आणि तिथले आज मासे पाहूया आपण. इकडे सर्वात मोठा पालघर तालुक्यातले बंदर आहे सातपाटी. तिकडे आलेले आहेत आपण मासे पाहण्यासाठी. चला बघूया आपण तिथले मासे. बोटीतून पण माल सगळा आहे ना तो काढावा लागला आहे. काय काय मासे आहेत ते आपण पाहूया आता. कारण पालघर तालुक्यातील सर्वात मोठा होलसेल बंदर म्हणजे सातपाटी. आणि इकडे खूप बोटी आहेत. दातड बघा, पाला आहेत. हे कितीला डिश दिले पूर्ण? कितीला डिश दिले हे सगळं पूर्ण? 4000 रुपये. पाले आहेत, मुशी आहेत, शिंगाई आहेत लहान, सगळं मिक्स मालावर आहेत. एक काठबागडा, आम्ही याला काठबागडा बोलतात. मुशी, बला बोलतात, बला. बला पाहू. गोर मासा हे बघा, गोर मासा आहे.
काय केला?
सगळं होलसेल रेटने सगळं मिळते इकडे. चकला मासा आहे, दातड आहे, दातड आहे, दातड आहे, सुरमई, भाव पाला आहेत ते. हे paplet आहेत, भाव चालू आहे. ते 4000 रुपये बोलतात त्याचे. सगळं होलसेल रेटने सगळं मिळते इकडे. आणि घेण्यासाठी बघा गर्दी बघा किती. सगळं होलसेल पहाटे मार्केट चालू होतो हा 6 वाजता. कुप्पा मासा आहे बघा, कुप्पा, याला कुप्पा बोलतात. काठी बघ, काठी किती मोठे मोठे काटे आहेत. दातड, काठबागडा आणि paplet. फाकट, फाकट नाहीत, बला, पाला, पाला, फरा, फरा मासा आहे. <laughs> काय रेट आहे याचा? किती?
काय ब्लॉगर आहेत काय?
हा,
याचे 1000 रुपये सांगितले.
त्याचे 1000 रुपये सांगितलेत मी. माकले, माकले आहेत ते. लहान शिंगाई आहेत. तुम्ही जसं भाव करणार तसं तुम्हाला मिळणार इकडे आल्यावर. नर बघा, हे नर आहेत. हे कितीला घेतलं मावशी? नाही, कितीला घेतले मला? हे 700 रुपये, पूर्ण 700 रुपयाला वाटा आहे.
हा पोता मासा आहे बघा, पोता. तर भाव होईल तसं घेतात, कारण होलसेल सगळं मार्केट आहे हा सातपाटी. पालघर तालुक्यातले सर्वात मोठा मार्केट आहे. घेण्यासाठी खूप लांबून येतात लोक इकडे, पण होलसेल मिळते म्हणून सगळे इकडे येतात घेण्यासाठी. किती मोठं पाला आहे बघा. बोटीतून मासे आणण्यासाठी याचा उपयोग होतो हातगाडीचा. या हातगाडीने मासे घेऊन येतात बाहेर. हे बघा, चकला मासा आहे बघा, किती मोठा आहे चकला. हा कोणता मासा आहे मला कमेंटमध्ये सांगा मित्रांनो, हा कोणता मासा आहे बघा. मला पण माहीत नाही नाव याचं, तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा कोणता मासा आहे. आणि इकडे मासे घेतल्यावर इकडे कापून पण मिळते, कटिंग करून देतात. हा मग शिंगाईची अंडी आहे ती बघा, शिंगाईची अंडी भाऊने घेतलेले आहेत, मुशे घेतलेले आहेत. भाऊ कितीला घेतले मुशे? कितीला घेतले? कितीला घेतले? 2000 घेतले पूर्ण एवढं बघा. हा पूर्ण डिश घेतला 2000 रुपयाचा भाऊने. आता घेऊन होलसेलने घेऊन मग ते मार्केटला घेऊन विकतात. पाऊस पण सुरू झालेला आहे तरी गर्दी आहे बघा. रावस, तुम्हाला रावस घ्या असेल तर रावस पण मिळणार इकडे तुम्हाला. रावस आहेत, लहान लहान आहेत. हा कुप्पा मासा आहे बघा, कुप्पा कुंभार खाजरा आहे. हे नावेरी, हे टोल आहे. मावशीने मावरा घेतलेला. दातड बघू शकतात बघ, दातड बघ किती आहे. काठी मासा, हे बघ काठी, चकला, लहान शिंगाई आहे, डोंडेरी.
म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्ही कोणते कोणते मासे पाहिले तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. हे paplet आहेत, हे सुरमई, paplet, म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्ही कोणते कोणते मासे पाहिले तुम्हाला कमेंटमध्ये सांगा.
काय केलाय?
हे paplet आहेत, हे surmai, paplet,
काय केलाय?
शिंगाई काढले, मावळाची रासच दिसणार तुम्हाला जिकडे तिकडे मावरास. असे मासे घेऊन जातात हे लोक, कारण पालघर तालुक्यामध्ये सर्वात मोठा मार्केट बघितला ना हाच आहे सातपाटीचा. आणि इकडून जे मासे घेण्यासाठी बाहेरून खूप जण येतात, मी इकडूनचे मासे घेऊन ते मार्केटला विकतात. papletचा भाव चालू आहे. पाऊस पण आलाय, जोरदार पाऊस पण आहे.
paplet घ्या गाडीमध्ये भरवला आहे आणि जाऊन फॅक्टरीमध्ये नेऊन ठेवतील हे लोक. भाव जरा वाटा झाला इकडे, वाटा झाला इकडे, वाटाचा ना. फाकड बघू शकतात बघा, हा कमसे कम 30 किलोच्या वरती फाकड आहे.
2000 पकड, 2000 पकड दिली तरी बघ.
नवरात्र सुरू झाले म्हणून जास्त मार्केटला भाव पण नाही मिळत आज. 9 दिवस उपवास चालू होतील, त्यामुळे भाव लागत नाही. हे घेतलेले आहेत, आता या मार्केटला घेऊन चालले विकण्यासाठी हे लोक. इकडे सगळं होलसेल जे मासे घेतले या लोकांनी आता मार्केटला घेऊन जातील विकण्यासाठी. आणि इथे मिळणारे मासे फिक्स भावाने मिळत नाही. आजचा भाव वेगळा, उद्याचा भाव वेगळा, कारण इकडे भाव कधीच फिक्स नसतो. आवश्यक तुम्ही भेट द्या, इकडे तुम्हाला ताजे ताजे मासे मिळतील.
मी फोटोच काढते. ओ मामी, 1500 रुपये दर घे तर. ओ घे ना.
आज आपण पाहिलं सातपाटीचा fish market, wholesale fish market आहे. पालघर तालुक्यातलं सर्वात मोठा मार्केट आहे आणि तिथले आपण आज मासे पाहिले. पण जो पाहताना आपण जो रेट आहे मासेचा तो फिक्स नसतो, मग तुम्हाला मी मासेचा जे भाव आहे तो फिक्स सांगितला नाही, कारण इकडे रोजचा भाव चेंज होत असतो. आणि तुम्हाला इकडून यायचं असेल मासे घेण्यासाठी जे पहाटे तुम्ही येऊ शकता 6 वाजता, का चालू होतो 6 वाजता. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कशी वाटले माझ्या व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, नवीन असेल माझ्या चॅनलला तर बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.